नमस्कार मित्रांनो, तर big boss बिग बॉसच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि बिग बॉसला खूपच मोठा फटका बसलेला आहे. आणि हा फटका कसा काय बसलेला आहे आणि टी आर पीमध्ये कशी काय घसरण झालेली आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करायला विसरू नका. आपण पाहिलं की बिग बॉसने खूपच म्हणजे बिग बॉस मराठी फायने खूपच ग्रेप घेतली होती. जिकडे तिकडे बिग बॉसचीच चर्चा होती, सर्वजण big boss पाहत होते. त्यामुळे बिग बॉसचा शो एकदम जोरदार चालू होता. भाऊचा धक्का हा तर एकदम वाढीवच होता. गेल्या आठवड्यात टी आर पी आला आहे दोन पॉईंट नऊ, तर भाऊंच्या धक्क्याचा तीन पॉईंट चार असा आहे. तर त्याच्या आधी तीन पॉईंट नऊ होता आणि तोच आता आपल्याला तीन पॉईंट चार झालेला दिसून येत आहे. तर ही एवढी मोठी घसरण का झाली, कशामुळे झाली हे आपण पाहणार आहोत. तर खास करून जनता आपले dpdada surajchavan यांना पाहण्यासाठी येतात, पण त्यांचं कुठं ऑनस्क्रीन खेळ खेळताना किंवा त्यांना स्क्रीन अगदी जास्त शेअर केलेलीच दिसत नाही. सगळीकडे निक्की आणि अरबाज ह्यांचंच सर्व काही दाखवण्यात येत आहे, त्यामुळे ह्यांचाच राडा दिसून येत आहे. त्यामुळे बऱ्यापैकी प्रेक्षकांनी बिग बॉसकडे पाठ फिरवलेले आहे आणि प्रेक्षक बऱ्यापैकी नाराज दिसत आहेत. आता येणाऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा हाच गोंधळ राहणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.